shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकामार्फत घेण्यात आलेल्या गणेशोत्सव देखावे स्पर्धेचे निकाल जाहीर करण्यात आले आहे. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण येत्या मंगळवारी रोजी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते व आयुक्त यशवंत डांगे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीमधील राजमाता जिजाऊ सभागृह येथे मंगळवारी दुपारी 4 वाजता हा पारितोषिक वितरण सोहळा पार पडणार आहे. या पारितोषिक वितरण सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन महापालिकेच्या क्रीडा व सांस्कृतिक विभागाने केले आहे. केडगाव येथील एका नामांकित बँकेच्या ATMला पट्टी चिटकवत 40,000 रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बँक मॅनेजर अरुंधती अशोक पुजारी यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवत अधिक तपास सुरू केला आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 30 ऑक्टोबर रोजी बँकेच्या शेजारी असलेल्या ATM मध्ये पैसे काढण्यासाठी डेबिट कार्ड टाकून पैसे काढण्याची प्रोसिजर केली असता ATM मधून पैसे मिळाले नसल्याची तक्रार 3 खातेदारांनी केली होती. खातेदारांनी ऑनलाईन तक्रार नोंदवल्यानंतर खाते चेक केले असता पैसे काढण्याची प्रोसिजर पूर्ण झाल्याचे निदर्शनास आले. कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून CCTV फुटेजही पोलिसांना देण्यात आले आहे. त्या फुटेजनुसार पोलीस अधिक तपास करत आहे. अर्बन बँकेचा बँकिंग परवाना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रद्द केल्याने गेल्या 36 महिन्यांपासून ठेवीदारांच्या कोट्यावधींची ठेवी अडकल्या आहेत. ठेवीदारांना प्रचंड आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असतानाच आता ठेवीदारांना ठेवी परत करण्याचा आदेश केंद्रीय निबंधकांनी अवसायक गणेश गायकवाड यांना दिला आहे. गायकवाड यांना तसा ईमेल प्राप्त झाला आहे. अर्बन बँकेत ठेवीदारांच्या ठेवी अडकल्या आहेत. ॲडव्होकेट साईदीप अग्रवाल यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना ठेवीदारांच्या ठेवींपैकी 80% रक्कम परत मिळण्याबाबत पत्र दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अतिरिक्त जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांनी केंद्रीय निबंधकांना पत्र पाठवले होते. त्याची दखल घेत केंद्रीय निबंधक रविकुमार अग्रवाल यांनी नगर अर्बन बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांना पत्र पाठवून सर्व ठेवीदारांना ठेवीच्या 50% रक्कम नियमाप्रमाणे परत देण्याचे आदेश दिले आहेत.
महापालिकेतील 2 कर्मचाऱ्यांचा सोशल मीडियावर हप्तेखोरीबाबतचा ऑडिओ व्हायरल झाल्याने 2 कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तसेच त्यांची विभागीय चौकशी होणार असल्याचे महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी तसे आदेश दिले आहेत. लिपिक अमित राजू पालवे व शिपाई उमेश दिगंबर शेंदूरकर असे कारवाई करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचे नाव आहे. महापालिकेतील विभाग प्रमुख प्रत्येक कर्मचाऱ्याकडून 300 ते 500 रुपयांचा हप्ता घेत असल्याच्या बाबतचा सोशल मीडियावर ऑडिओ व्हायरल झाला होता. बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग सेंटरवर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या पथकाने कारवाई केली. शुक्रवारी दुपारी वेगवेगळ्या ठिकाणी टाकलेल्या छाप्यात gas cylinder, gas refilling machine, वजन काटा असा सुमारे 3,62,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.